तुमचं काय बोलणं झालं ते सगळं ऐकलंय मी.
ताई, आपल्या दोघांच्या एकत्र राहण्यानं बाबासाहेबांच्या इज्जतीला जर कलंक लागत असेल तर माझी तुम्हाला विनंती आहे की आजपासून आपल्या दोघांच्या जीवनाचे मार्ग वेगवेगळे असतील. तुझ्या शाळेचा जाण्याचा मार्ग वेगळा असेल, माझ्या शाळेचा जाण्याचा मार्ग वेगळा असेल, आपल्या दोघांच्या अभ्यासाच्या खोल्या सुद्धा आजपासून वेगवेगळ्या असतील. तेव्हा आपला विचार काय आहे?
काही नाही दादा, जे तुम्ही काय म्हणताय ते तसंच करू आपण.
ठीक आहे ताई, या आपण. तात्या साहेब, माझ्या ताईलाही हो, माझ्या ताईलाही तुम्ही घातलेली अट्ट पूर्ण मान्य आहे.
बोला, झाला विचार?
तेव्हा
अरे वा, काय
आम्ही आमच्या रंगमहालामध्ये विश्रांतीसाठी जातोय.
म्हणजे तुमचा निर्णय पक्का झाला म्हणायचं तर.
हो,
फार महत्वाचा निर्णय घेतला आपण.
येतोय.
या गोष्टीबद्दल तीळ मात्र चिंता करू नका. आज पहिला डाव खेळलाय, पहिला पत्ता माझ्या बाजूला पडलेला आहे. या दोघांची तर फाटाफूट केली, पण एवढा करून आमच्या मनाला समाधान नाही. या जर मनापेक्षा आम्ही प्रेमाच्या गोष्टी बोलण्याचा प्रयत्न केला तर हा हरामखोर आम्हाला नडल्याशिवाय राहणार नाही. एवढ्यासाठी हे रस्त्याने दरबारकडे गेले आहेत, आपण मधल्या मार्गाने दरबारकडे जावा. महाराजे एक तत्वी एक वचनी आहे, त्यांना एकाच दोन करून सांगावा. एकदा का त्यांचा रागाचा पारा चढला तर या हरामखोराला फाशीच्या तख्तावरती देतील. आणि एकदा का हरामखोर लांब सजण्याला गेला की ती मनोरमा कुठं जाते आणि तो थेरडा काय करतोय हेच आम्हाला पाहायचं. येत आहे मी.
लगा ह्यानं लई डाव केला.
कोणी तुला काय करायचं?
अरे तसं नाही, अरे तुला काय अक्कल आहे का?
सांगितलेल्या कामाचं दिलेल्या भाकरीचं
या दरबारचा आपण अन्न खातो, सत्यासाठी तू नोकरी करायला पाहिजे.
मग मग करून मर तुझी तू.
किंवा आता जाणार महाराजांना काहीतरी सांगणार नाही.
तुला काय तुझे घेणं, काय घेणं? हे बघ, पेटेल तसं तापत बसायचं, नाहीतर बायका पोरं रंडकी होऊन फिरते, हे आपलं उघडी होऊन फिरते,
घेऊन फिरतेली म्हणजे आपणाला काय मारते ती रे.
मारते ते ठेवते ते असं म्हणत. अरे अरे काय महाराज, थांबा, थांबा. महाराज, ए महाराज थांबा थांबा थांबा.
काय काय झालं सांग की. काय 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 झालं सांग की.
अरे मला म्हणजे ते मला म्हणते तुला नव्हे.
काय झाले सांग की.
थांबा थांबा.
थांबा थांबा. काय काय भानगड काय लांबडं
आईचा लांबडं बघितल्यावर ओरडते तुम्ही.
काय काय झाले काय झालं महाराज?
या आईचा ना आलाय तुझ्या भरोशी.
महाराजांना बोलावून घ्या ताबडतोब.
महाराज महाराज घरी महाराज आहे का कुठं अवताला गेले?
हाय का हाय का अवताला गेला.
कोण अवताला गेले?
तिकडं तिकडं तिकडे लवकर.
काय रे आता कोण ओरडत आहे?
तात्या साहेब हो का कुठं जेवाय गेलं वाटतं.
हा
पोळ्या खिशात घातल्यावर कुत्र्यानं ताणले वाटतं. तेव्हा तेव्हा ते जेवून आल्यापासून तेव्हा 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 तिथे कसं
नालाय का ते ओरडायला लागले त्यांना विचारा
आमच्या भाच्याकडे गेलं काय रंबीम पिऊन आलं का काय यार. हा थांबा फाकड्या अरे धावल्या अय फाकड्या.
तात्यासाहेब
हा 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 का एवढ्या गर्दीत चटका करतोय. हा हा फाकडू.
नमस्कार महाराजे.
आशीर्वाद आहे. एवढा राग का नारवर झाला?
कारण आहे म्हणून.
कसले कारण?
ए महाराज गंठन कोणाच पडले?
ए घंटा नव त्याचं डोरलाय.
का कुणाच काय घेऊन इथं ठेवलं येते का ते? कुणाच आहे? ठेवता ते पाठीमाग.
महाराजे जर परक्या राष्ट्रानं आपल्या राष्ट्राचे आक्रमण केलं असता, छातीची ढाल मानगडाची चांगसेर केली असती आणि आलेले आक्रमण आम्ही परतावून लावलं असता, त्यापेक्षाही महाभयंकर संकट आपल्या राष्ट्रावर येणार आहे.
बोला. आमच्या राष्ट्रात संकट येणार आहे?
हा
कोणतं संकट ते तर सांगा ना.
असतं ना?
हा
महाराजे,
संकट येणार म्हणजे कोण बाजरी चोरून नेणार आहे का?
बाजरी चोरून नेणं संकट आहे.
लोक कशाचं काय भानगड संकट म्हणजे
अरे मोठं मोठं गोडाऊन आहे.
अरे नालायक हे संकट आहे होय. तिने बुचडीच्या बुचडी नेली तर संकट नव्हे.
महाराजे, शेत जर कुंपण खाऊ लागलं तर त्या शेतकऱ्याला बोंब मारायची कुणाजवळ?
बोला.
तलाट्याकडे तू गप की रे.
तुला काय करायचं आहे
तात्यासाहेब आड पडल्याने बोलू नका, स्पष्टपणे सांगा काय घडलंय ते.
असं?
हा
हे राष्ट्र कसं रामराज्यासारखं नीतीनं, नियमानं आणि न्यायानं चालणार राष्ट्र आहे ना?
आहे हो.
नाही, हे राष्ट्र अन्याय अत्याचार राष्ट्र आहे.
म्हणजे आमच्या राज्यात अन्याय होत आहे.
आपल्या राष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार होत नाही, तर आपल्या दरबारमध्ये अन्याय अत्याचार होत आहे.
म्हणजे आमच्या दरबारात अन्याय होतोय.
दरबारात अन्याय कुणी केलाय?
कोण आहे तो नीच? त्याचं मला नुसतं नाव सांगा.
अरे परवा दिवशी मी शेळीला बोकड जाऊन होतो, ती बघितले काय? ते सांगायचं अन्याय मी दरबारात असलं काय तर सांगतेत का? अन्याय कुठं होतो काय?
हा अन्याय आहे का?
त्याला सांगाय का दोन?
काय काय आहे का नाही?
महाराजे, आपल्या राष्ट्रामध्ये अन्याय अत्याचार कुठं होतो आहे दरबारमध्ये? ऐकायचं आहे?
ते तुम्हाला ऐकायचं आहे.
त्या हरामखोराचं नाव जर आमच्या मुखातून बाहेर पडला तर आपल्या तळपायाच्या मस्तकामध्ये जाईल.
सांग
आमच्या शब्दावरती आपला भरोसा बसणार नाही.
सांग
आता
मग सांगा ना नाव लवकर.
सांग, नुसतं नाव सांग,
काय करणार?
फाडून टाकतो. नुसतं नाव सांग. फाडीन फाडीन बाप.
नेमकं राजा तो आहे का नाही मला हेच काही कळलं नाही.
महाराजे, ऐकायचं आहे?
बोला,
त्या हरामखोराचं नाव सांगण्यापूर्वी मी अभय मागतो आहे, कारण तुम्ही रागाच्या भरात हातामध्ये समशेर घेऊन आमचे एक घाव आणि दोन तुकडे करायला पाहा. अभय द्या.
ठीक आहे, सांगा नाव कोण आहे तो.
असं ना, वसंताने मनोरमा कुठे गेले आहेत?
हो, लालबागेत फिराय गेले.
अरे वा, लाल बागेत फिरण्यासाठी गेले आहेत का प्रेमाचे चाळे करण्यासाठी गेले आहेत?
तात्या साहेब, काय बोलता तुम्ही? ते बहिणी आहेत, लाल बागेत फिराय गेले म्हणून काय झालं?
बरोबर महाराजे, आपण समजता ते तसं नाही.
मग
तुम्हाला कल्पना आहे की जवळजवळ 6 महिने झाला आम्ही खंडणी वसूल करण्यासाठी गेलो होतो.
हो गेला होता.
कालच आपल्या राष्ट्रामध्ये आमचं आगमन झाला. आणलेला सर्व चारा आपल्या तिजोरीमध्ये जमा केला.
हो
रात्रभर विश्रांती घेतली आणि सकाळी उठल्याच्या नंतर सहज आपल्या राष्ट्रातून फेर फटका मारायचा बाहेर पडला. राष्ट्रातून फेर फटका मारीत मारीत या बागेच्या बाहेरून जाणारा हा रस्ता आहे, त्या रस्त्याने आम्ही येत होतो.
हो आहे. तर मग
त्यावेळी रस्त्यावर येणार जाणार लोक काहीतरी कुजबूज करत होते,
रस्त्यातून येणारे जाणारे लोक आपसमध्ये काहीतरी, मग ते काय म्हणत होते?
कुजबूज करत होते. ते म्हणत होती, अरे वा, काय बागेत जोडप आहे. हे शब्द ऐकल्याबरोबर आम्ही विचार केला, महाराजांनी लाखो करोडो रुपये खर्च करून हा लाल बगीचा उभारला गेला आणि या लाल बागेचा आस्वाद कोण लुटतो आहे हे पाहण्यासाठी आम्ही लाल बागेत धाव घेतली.
तात्या साहेब,
बागेत आम्ही सर्वत्र फिरून पाहिलं, पण आम्हाला कोणी आढळलं नाही. बागेतून बाहेर यायचं म्हणून गेट जवळ आलो होतो आणि गेटच्या बाजूला कोपऱ्यामध्ये झाडांचा पडलेला पाला, त्या वाळलेल्या पाल्याचा ढीग आहे, त्या ठिकाणी खसखस असा आवाज झाला.
हा
घोरपड असेल, घोरपड. हा मग कोण आम्हाला माहित आहे.
तुला बोलायला सांगितलं का?
साप होता काय?
अहो पंढरपूर जवळ आहे.
पाहिलं?
महाराजे, चार सहा पावलं पुढे जाऊन पाहतो तर काय, त्या ठिकाणी वसंत आणि मनोरमा ज्याप्रमाणे नवरा बायको प्रेम करतात अशा पद्धतीचा प्रेम करत.
खबरदार, लाज वाटले पाहिजे बोलायला. किंचित नोकर आणि सख्या बहिणी भावंडाला नवरा बायको सारखं प्रेम करता, हे सांगताना तुमची जीभ जड जात नाही का?
महाराजे, जे दृश्य आमच्या डोळ्यांनी पाहिलं ते दृश्य आपल्या पुढे आम्ही कथन केलं आहे. याचा कदाचित ते दृश्य जर आपल्या राष्ट्रातील प्रजेने पाहिलं असता तर काळाची तोंड या प्रजेला दाखवण्याची आपली लायकी सुद्धा उरली नसती.
तात्यासाहेब, हे बोलताय खरं आहे?
12 12 24 वर्ष झाला या दरबारमध्ये आम्ही नोकरी करतो आहे. आजपर्यंत कधी खोटं नाटक केलं आहे का?
नाही.
कधी गद्दारी केली आहे का?
नाही.
मग मला सांगा, असला घाणेरडा आरोप मुलांच्या वरती लावून आम्हाला काय भेटणार आहे?
ठीक आहे,
अहो, त्यांचं मन किती स्वच्छ आहे.
पाहिलं? अरे त्यांनी खरं ते सांगितलं.
गटारीतल्या पाण्यासारखं.
गंगेच्या पाण्यात.
हा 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 गंगेच्या नाही, गंगेच्या पाण्यासारखं.
ते स्वच्छ आहे का पाणी? ठीक आहे, त्या हरामखोरा दरबारात हजर करा.
हा. ए युरिया, मला राग आला.